Hello, good morning everyone. आज सकाळी सकाळीच आम्हाला थोडं बाहेर जायचं होतं, पण त्याआधी इथे मायक्रोवेव्हच्या रिपेअरिंगसाठी हा रिपेअरिंग मॅन आला होता. त्याने ते रिपेअर करून दिलं. वीकेंड असल्यामुळे आज मस्त अशा घावण्यांचा बेत होता, तर इथे घावणे, बटाट्याची भाजी आणि चटणी मी बनवली होती. त्यानंतर मी रेडी झाले. आम्हाला एका इव्हेंटसाठी जायचं होतं. Utah Marathi मंडळाने हा इव्हेंट ऑर्गनाईज केला होता.
Utah Marathi मंडळानं संक्रांती स्पेशल हळदी कुंकू आणि बोरनान वगैरेचं आयोजन केलं आहे. तिकडे आम्ही चाललो आहोत, पण आजचं वेदर थोडं खराब आहे, बाहेर स्नोफॉल होतं आहे. तर तिथल्या काही ग्लिम्स मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. So stay tune.
आज temperature minus three to minus four in between आहे. या वीकमध्ये सगळ्यात लोएस्ट मायनस टेनपर्यंत टेम्परेचर गेलं होतं. हा इथे आता स्नोफॉल स्टार्ट झाला आहे. अमेरिकेमध्ये आपल्या इंडियन कम्युनिटीचे वेगवेगळे ग्रुप असतात, तर हा आहे मराठी ग्रुप, Utah Marathi Mandal. यांची मेंबरशिप घ्यावी लागते, जी आम्ही काल मेंबरशिप घेतली होती. खूप ऐनवेळी आमचा हा प्लॅन बनला. तर इथला ड्रेस कोड आजचा ब्लॅक होता, पण माझ्याकडे ब्लॅक साडी नसल्यामुळे मी ही ग्रीन साडी वेअर केली आहे. संक्रांती स्पेशल असं पतंगांचं वगैरे डेकोरेशन केलं होतं, जे की खूप छान डेकोरेशन झालं होतं. वेगवेगळ्या कॉम्पिटिशन ठेवल्या होत्या, वेगवेगळ्या फन गेम्स ठेवल्या होत्या. तर इथे हे काईट मेकिंगचे काईट मेकिंगसाठी सर्व साहित्य ठेवलं होतं. तर आम्ही देखील एक पतंग बनवला. हा पतंग तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून सांगा.
So yes, आत्ता आम्ही घरी आलो आहोत आणि खूप छान इव्हेंट झाला. नवीन आमचे फ्रेंड्स बनले. आता आम्ही त्यांच्याच घरी गेलो होतो, चहा घेतला तिथे आणि घरी आलो आहोत. तर खूप छान कार्यक्रम झाला. हळदी कुंकू झालं, लहान मुलांचं बोरन्हाण झालं. तर हळदी कुंकूमध्ये आम्हाला हे टॅको स्टँड दिलेलं आहे त्याचं वाण म्हणून. आणि बोरन्हाण झालं होतं, त्याचे काही चॉकलेट्स वगैरे हे थोडेफार मी आणले होते. माझ्या मुलीचं हे पहिलंच बोरन्हाण होतं. तर आम्ही घरी सेलिब्रेट करण्याचा विचार करतच होतो, पण तिथे सगळ्यांच्या उपस्थितीत झालं तिचं पहिलं बोरन्हाण आणि खरंच खूप छान वाटलं. हे आहे चॉकलेट्स आणि त्यामध्ये हरभरा वगैरे असे तिळाच्या गोळ्या, तिळगोळ्या असे होते. म्हणजे आपल्या इकडच्या भारतातल्याप्रमाणे बोरं वगैरे इथं मिळत नाहीत, पण ज्या गोष्टी मिळतात त्या त्यांच्यासोबत त्याच्यासोबत आम्ही भारतीय इथले सर्व सण समारंभ आम्ही साजरे करतो. छोटं बाळ असल्यामुळं तिच्याकडे लक्ष देणं ही माझी फर्स्ट प्राय प्रायोरिटी असते. त्यामुळं सगळ्याच गोष्टी फिल्मिंग नाही करता आल्या, पण आम्ही खूप एन्जॉय केलं. आणि तिथे जेवणामध्ये गुळपोळी होती, जी की इंडियामधून मागवली होती. तर त्यामध्ये त्या सर्वांना तिथे खाल्ल्यानंतर पार्सल देखील दिले आहेत. तर या अशा गुळपोळ्या होत्या, खूपच टेस्टी टेस्टी अशा गुळपोळ्या या इंडियामधून आल्या आहेत. डेकोरेशन खूप छान होतं. माझे काही फोटोज आहेत ते मी पुढे शेअर करते, म्हणजे तुम्हाला आयडिया येईल की कसं डेकोरेशन केलं होतं. आणि असं वाटत नव्हतं की आम्ही पहिल्यांदा त्या इव्हेंटला गेलो किंवा पहिल्यांदा भेटतो. खूप आपुलकीने सगळे लोक आमच्याशी बोलत होते, गप्पा मारत होते, छान ओळखी झाल्या. कारण इथे मूव्ह होऊन आम्हाला सहा महिने झाले आणि आता तर समरमध्ये आम्ही थोडंफार बाहेर जात होतो, पण आता विंटर स्टार्ट झाल्यापासून बाहेर जाणं होत नाही आणि कोणीच बाहेर नसतं, तर त्यामुळं कोणाशी ओळखी होण्याचा काही संबंधच येत नव्हता आणि खूप एकटेपणा जाणवतो. त्यामुळे असे जे भारतीयांचे ग्रुप असतात ते वेगवेगळे कार्यक्रम जेव्हा आयोजन करतात तर त्याच्यामधून आपल्या ओळखी होतात आणि कुठेतरी आपली पुढं मैत्री होते. आणि ह्या आपल्या कुटुंबापासून किंवा आपल्या इंडिया इंडियातील मित्रमैत्रिणींपासून इथे एकटेपणा खूप जाणवतो, तर तो कुठेतरी नाहीसा होतो. आणि आज आम्हाला इतक्या दिवसानंतर इतक्या लोकांमध्ये जाऊन त्यांच्याशी गप्पा मारून त्यांच्यासोबत वेळ घालवून खरंच खूप छान वाटलं. त्या गोष्टी छान ऑर्गनाईज केल्या होत्या Utah Marathi मंडळानं. आणि आत्ता देखील बाहेर स्नो पडतोय. आत्ता वाजले आहेत साडेपाच वाजले आहे संध्याकाळचे आणि आम्ही जेव्हा घरातून गेलो तेव्हा अकरा वाजले होते आणि तेव्हापासून कंटिन्युअसली स्नोफॉल होते. तर मी बाहेर निघतानाची एक ग्लिम्स मी इथे शेअर केली होती. तर आत्ता तुम्हाला बाहेरचा व्ह्यू दाखवते.
आत्ता वाजले आहे संध्याकाळचे साडेपाच आणि आम्ही अकरा वाजता बाहेर पडलो होतो. तेव्हापासून कंटिन्युअसली स्नो पडतोय. अजून एक तास स्नोफॉल होणार आहे. आणि हा आहे बाहेरचा व्ह्यू. तर इथे हे आमची कार. संडे मॉर्निंगला वेदर छान होतं. सनी डे असल्यामुळे इथे सकाळी सकाळीच स्नो क्लिअर करण्याचं काम चालू होतं. तर जो मेन रोडचा स्नो आहे तो इथल्या गव्हर्मेंटकडून क्लि क्लिअर केला जातो, पण जो इंटरनल रोड आणि वॉकिंग ट्रेल आहेत इथला स्नो कम्युनिटीतील एम्प्लॉईज क्लीन करतात. तर सकाळी सकाळी तेच ते क्लीन करत होते. त्यानंतर स्नो क्लीन करून इथे मीठ टाकत आहे, ज्यामुळे इथे पाय वगैरे घसरणार नाहीत किंवा कार देखील स्किड होणार नाहीत. तर इथे त्याचं काम चाललं होतं. संध्याकाळी मी हळदी कुंकवासाठी गेले होते. आमच्या शेजारीच ही कम्युनिटी आहे आणि इथले घरं मला खूप सुंदर वाटले, म्हणून ही थोडंसं मी इथे रेकॉर्ड केलं.
खूप छान वाटलं परदेशामध्ये आपल्या सगळ्या, खास करून मराठी, आपल्या महाराष्ट्रीयन लोकांना भेटून त्यांच्यासोबत छान वेळ घालवता आला. पण खूप थंडी आहे, हवा पाहतात सगळीकडे स्नो आहे, आजूबाजूला सगळीकडे स्नो आहे. आता मी निघते, आमच्या शेजारीच होतं आहे, त्यामुळं आता विचार केला की चालत चालत जाऊया. फू, खूप जास्त थंडी आहे. हा सगळीकडे असं स्नो आहे. ही समोर आमची कम्युनिटी आहे, ही आहे आमची कम्युनिटी. आत्ता संध्याकाळचे सात वाजलेत तरीसुद्धा बाहेर कोणी दिसत नाही, थंडी खूप आहे. हा सगळीकडे स्नो आहे. इथे शेजारच्याच कम्युनिटीमध्ये होतं हळदी कुंकू, त्यामुळं आता येताना विचार केला की चालत चालत जाऊया लगेच. आत्ता मी पोहोचले घरी. तर असं इथे आम्ही आमच्या मराठी कम्युनिटीसोबत संक्रांत कशी साजरी केली याच्या ग्लिम्स मी तुमच्यासोबत शेअर केल्या. I hope तुम्हाला हा व्लॉग आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात आपण नेक्स्ट एपिसोडमध्ये.